नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 23 मार्च रोजीचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट मीनुसार जर पाहिलं तर WD हा हळूहळू आता पुढे सरकलेला आहे. याचबरोबर राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचे खालच्या थरावरचे ढग नाहीत. सध्याचे ढगाळ वातावरण काही ठिकाणी दिसते आपल्याला, ते मात्र जे जे ढगांचं क्लाउड कंडिशन आहे ते जमिनी सपाटीपासून खूप अति उंचावरचे ढग आहेत. त्या अति उंचावर ढगामुळे राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं पावसाची शक्यता नाही. मात्र आता जवळपास होळी शिमगा हा जवळ आलेला आहे. या सीझनमध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा याचबरोबर सोलापूरचा काही भाग असेल, तसेच कोकणाचा काही भाग असेल, या भागामध्ये वळवीचा पाऊस आपण त्याला म्हणतो आंबेमोहर हा पाऊस म्हणतो, तर त्या पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. मात्र 30 तारखेनंतर पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये हलक्या पद्धतीच्या पावसाची शक्यता आहे. मात्र याबाबत अपडेट आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मागील 4 दिवसापासून राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागामध्ये अवकाळी पावसाने कहर केलेला आपल्याला पाहायला मिळतात. आता यानंतर मात्र या ठिकाणी आता अतिशय उष्ण वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील तापमानामध्ये अतिशय जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी 40 ते 42 डिग्री सेल्सिअस ही जाण्याची शक्यता आहे व काही ठिकाणी मात्र 42च्या पुढे एक दोन ठिकाणी जाण्याची सध्याची स्थिती आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर मराठवाडा याचबरोबर विदर्भ असेल तर या दोन्हीही भागामध्ये टेम्परेचर हे सातत्याने वाढ झालेले पाहायला मिळालं. याचबरोबर आपण सर्वप्रथम जर पाहिलं तर खानदेशमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच नाशिकचा उत्तर भाग असेल या भागामध्ये 38 ते 40 डिग्री टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. तसेच अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अमरावती असेल याही भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस राहू शकतं. व जो पूर्वेकडचा जो विदर्भाचा भाग आहे, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये मात्र 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये नांदेड तसेच लातूर आणि धाराशिवचा जो भाग पश्चिमेकडील भाग आहे, पूर्वेकडचा भाग आहे, या भागामध्ये 38 डिग्री टेम्परेचर राहू शकतं. व या तसेच छत्रपती संभाजीनगर आणि या ठिकाणी मात्र पाहिलं तर 36 ते 38 डिग्री सेल्सिअस व बाकीचा जो भाग आहे म्हणजेच नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, लातूरचा पूर्वेकडील पश्चिमेकडील भाग असेल, त्याचबरोबर धाराशिवचा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये 38 ते 40 डिग्री सेल्सिअस राहणार आहे. येणाऱ्या काही दिवसानंतर या ठिकाणी अजून तापमानामध्ये वाढ होणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर सोलापूर याचबरोबर सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी च्या पूर्वेकडील भागामध्येही तापमान हळूहळू वाढत आहे. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मात्र 36 ते 38 डिग्री सेल्सिअस व काही भागामध्ये 34 ते 36 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. याचबरोबर पुणे तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा जर पाहिला या भागामध्ये हळूहळू तापमानामध्ये वाढ होणार आहे. जर विचार जर केला तर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, नवी मुंबई याचबरोबर अलिबाग, पेण याही भागामध्ये तापमान जास्त असेल त्या ठिकाणी 34 ते 36 डिग्री सेल्सिअस राहू शकतं व त्या ठिकाणी मात्र गरमीचा नाहक त्रास हा नागरिकांना होण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग याचबरोबर गोवा या ठिकाणी पाहिलं तर 34 ते 36 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये 32 ते 34 डिग्री राहण्याची शक्यता आहे. तर हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.